प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सुंदर आणि मजेदार खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचे नाव आहे सिक्का उछाल खेळ. सिक्का उछाल खेळ म्हणजे तुम्हाला जो coin आहे तो कुठं टाकायचा आहे? ग्लासामध्ये टाकायचा आहे. तर ही कृती प्रत्येक मुलीला 4 वेळा करायची आहे. प्रत्येक मुलीने 4 वेळा जर ही कृती केली आणि तिचा सिक्का 4 वेळा ग्लासमध्ये पडला तर ती मुलगी याच ठिकाणी बसून राहील. जर पडला नाही तर ती बाद होईल, ती येथून उठून चालली जाईल. अशा प्रकारे विद्यार्थी आऊट होत जाणार आहे. तर खेळाला सुरुवात करायची का? सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा या खेळासाठी. चला, जीविकापासून आपण सुरुवात करूया. हां, जीविका स्टार्ट. हां, जीविका बाद झालेली आहे. चला, जीविका बाद झालेली आहे. चल तू बस तिकडे. हां, आता अवनी, अवनीचाही पडला, अवनी बाद झालेली आहे. चल भुमेश्वरी. हा ही चला बघू आपण, लवकर लवकर बसत जायचं आहे. हां, एक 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 वेळा जिंकली आहे. चल दुसऱ्यांदा पडला पाहिजे. दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा. हां, घे जवळ घे, याला ग्लासला जवळ घे. नजरेचा खेळ आहे, पाहू आपण कोण जिंकते तर. व्हेरी गुड, सिक्का बरोबर ग्लासामध्ये टाकला यांनी. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. कारण नजर हटी म्हणून नजरेवर खेळ आहे. बॅलन्स साधण्याला फार इथे महत्त्व आहे. ही मुलगी आऊट नाही झालेली आहे. या मुलीचं स्वागत करा एकदा. ताबडतोब 3 मुली आऊट झाल्या होत्या, फास्ट झाल्या होत्या आऊट. आता कोणाचा नंबर आहे? आराध्या. चला आराध्या स्टार्ट. आराध्या आऊट. चला लवकर बसा, राहुल आलेला आहे. आराध्याची जागा राहुलने घेतलेली आहे. खेळाला रंगत चढलेली आहे. बघणार आहोत आपण यातले किती विद्यार्थी जिंकणार आहे तर. हा, राहुलही हारला या ठिकाणी. आता आलेला आहे अंश आला आहे. हा अंशही पहिल्या ह्याच्यामध्ये हारलेला आहे. आता आला आहे आके. आके बघू आता काय करतो तर. हा एक बरोबर आहे. दुसऱ्या ग्लासामध्ये टाकून बघ, बरोबर सिक्का उछाल. हा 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 सुद्धा आऊट झालेला आहे. आपण ठरवणार आहोत वर्गातला कोण विजयी स्पर्धक आहे तर. आता आला आहे लुकेश. हा हाही बाद झालेला आहे. यानंतर आलेला आहे सोहम. सोहम बघू, सोहमची नजर कशी आहे तर. हा राईट, बरोबर पकडले एक वेळा त्यांनी. सोहमला बघणार आहोत आपण आता. अतिशय सुंदर खेळ होत आहे. हा दुसऱ्यांदाही त्यांनी बरोबर केलेला आहे. Very good Soham. हा तिसऱ्यांदाही बरोबर आहे.
चौथ्यांदाही बरोबर आहे. सोहम बसलेला आहे इथे. आता आहे रागिनी. हा, रागिनी आऊट. चल रे. आपला खुशांत आलेला आहे. या ठिकाणी सोहम आणि माहीमध्ये compitition होणार आहे शेवटी. खेळाला फार रंगत चढलेली आहे. हा, दोन झाले, तीन झाले. हा, आऊट. चल रे लवकर कुशांत, फास्ट. कुशांत आलेला आहे आता. आऊट. चल, ही सुद्धा आऊट झालेली आहे. दोन मुलं विनर ठरलेली आहे. आऊट ढोले. आलाय जन्मेश. बघणार आहोत आपण जन्मेश काय करते तर आता. जन्मेश सुद्धा आऊट झालेला आहे. आता आलेला आहे लक्ष संदीप गोडाम. नजरेवर खेळ आहे. लक्ष सुद्धा आऊट झालेला आहे. अजून आता कोणाला खेळायचं आहे का? अजून कोणी राहिलं आहे का? या लवकर, ज्यांची इच्छा आहे त्यांनी. हा, यांनी एक वेळा बरोबर केलं, दुसऱ्यांदा सुद्धा बरोबर केलं, तिसऱ्यांदा सुद्धा बरोबर केलेलं आहे आणि चौथ्यांदा सुद्धा बरोबर केलं आहे. तीन मुलं जिंकली या ठिकाणी. हा, आता नंबर आहे सुशांत. हा, यांच्यामध्ये चौघा जणांमध्ये compitition लागलेली आहे. फास्ट. चौघा जणांमध्ये compitition लागलेली आहे. फास्ट न. हा, सुशांत आऊट झाला. आता तिघा जणांमध्ये compitition आहे. ए बेटा, तिघा जणांमध्ये compitition. उठ. तिघामध्येच compitition आहे आता. तुम्ही तिघं. हा, माही एक. माही, हा, माही नजरेचं काम बरोबर करत आहे. माही हरली या ठिकाणी. आता दोघांमध्ये compitition आहे फक्त. बघणारा वर्गातून कोण जिंकणार आहे तर. चार वेळा कृती करायची आहे. आपण सोहम वलके आणि ओम ओरडिया यांच्यामध्ये compitition लागलेली आहे. संपूर्ण वर्गातून दोघंच जण जिंकलेले आहे. आता बघणार आहे यातलं कोण हारणार आहे तर. हां, आता एकदा ओरडियाचा नंबर फास्ट घ्यायचा आहे. हां, एक फास्ट. हां हा, या ठिकाणी हा उभे राहा दोघेही. या ठिकाणी हा जो मुलगा आहे, हात दाखव रे वर हात कर. हा विजयी हात कर. हा हा जिंकलेला आहे. टाळ्या वाजवा. म्हणजे आपल्या वर्गात जेवढे काही 50 पोरं होते त्या सर्व मुलांना मागे टाकून हा मुलगा जिंकलेला आहे. सर्वांनी याचं टाळ्या वाजवून स्वागत करा. Very good.